जिल्हा रुग्णालयात शासकीय योजनेच्या माध्यमातून नेते शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. त्यात बिनटाक्याच्या शस्त्रक्रियेचा समावेश होता. जिल्हा प्रोग्राम मॅनेजर अंधत्व डॉक्टर शशिकांत आवारी, नेत्रचिकित्सा अधिकारी डॉक्टर मंगेश वाघ, साहेबराव गोपाळ, रवींद्र सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर संपन्न झाले. डॉक्टर आवारी यांनी याविषयी माहिती दिली.
जिल्ह्यातून, सर्व भागातून आणि सर्व ज- तालुक्यातून आपल्या इथं गरीब आणि गरजू रुग्ण येतात. त्याच्यावर आपण बिनटाक्याची शस्त्रक्रिया करतो आणि सर्व आपल्याकडे जेवणापासून तर प्रवास वगैरे, औषधं सगळे मोफत असतं. तरी सगळ्या आपल्या नाशिक जिल्ह्यातील लोकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा आपल्या अंधत्व नियंत्रण कार्यक्रमाचा. आ- आमच्या डिपार्टमेंटला माननीय जिल्हा शल्यचिकित्सक चारुदत्त शिंदे सर, नंतर डीन जिते सर, अ, आमच्या काय आपल्या एच ओ डी कुटे मॅडम यांचे सहकार्य नेहमीच लाभते. त्यामुळे आपला कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला जातो आणि जास्तीत जास्त पेशंटचे आपण ऑपरेशन करू शकतो आणि सगळ्या लाभार्थ्यांना आपण चांगला लाभ देऊ शकतो.
या शिबिरात इगतपुरी तालुक्यातील सतरा रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.